जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
कोल्हापूर येथे राहणारे श्री सुरेश काजवे यांचा नातू श्रीश हा इयत्ता सातवीमध्ये साई इंग्लिश स्कूल येथे शिकतोय. विद्यार्थी विकास विभाग, शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर व चित्रपट दिग्दर्शक यशवंत भालकर फाउंडेशनतर्फे विविध प्रकारच्या स्पर्धा आयोजित केल्या होत्या. श्रीश याने क्ले आर्ट या स्पर्धा विभागात भाग घेतला. या विभागात अनेक स्पर्धकांनी भाग घेतला होता. या स्पर्धेत श्रीश याची तिसऱ्या क्रमांकासाठी निवड करण्यात आली. श्रीश यास करंडक व सर्टिफिकेट देऊन त्याचा उपस्थितांसमोर सत्कार करण्यात आला. यावेळी त्याचे शालेय मित्र, परिवार व साई इंग्लिश मीडियम हायस्कूलमधील शिक्षकांनी त्याचं अभिनंदन करून भविष्यासाठी सुयश चिंतले. सत्यमुख परिवारातर्फे श्रीश याचे खूप खूप अभिनंदन. भविष्यातील वाटचालीसाठी श्री प्रभू रामभक्त हनुमानजी चरणी प्रार्थना. सत्यमुख प्रतिनिधी बाबासाहेब मांगलेकर, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.